चला चला.
हे साला कौन बनेगा करोड़पति.
ए साला कौन बनेगा करोड़पति.
मैनू नहीं पता कौन बनेगा करोड़पति.
हे साला कौन बनेगा करोड़पति.
हे साला कौन बनेगा करोड़पति.
एक.
सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजू देत सर्वांच्या. गप्पा गोष्टी रंजन खेळ नव्या नव्या ढंगात, रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात. गप्पा गोष्टी रंजन खेळ नव्या नव्या ढंगात, रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात. लिंबू चमचा संगीत खुर्ची हसा तुम्ही खो खो, महाराष्ट्राचा लाडका 1 मिनिट गेम शो. आपल्या घरात सुनबाई जोरात, आपल्या घरात सुनबाई जोरात, आपल्या घरात सुनबाई जोरात. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात रमेश दादा परळीकर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
एक मिनिट, वजन झालं हो जरा धार पाकला. हा, समजा पैठणी जिंकल्या, आता कोणाला देणार?
मलाच घेणार ना, मीच जिंकली म्हटल्यावर मलाच घेणार.
मी दिली आहे, जिंकली कुठे तुम्ही?
पण मी घेत नव्हते, तुम्ही जबरदस्ती हातात दिली.
मला वजन जास्त झालं म्हणून दिली मी.
मी ओझं सहन केलं म्हटलं पैठणी मलाच द्यावी लागेल.
मग आता तुम्ही मोठ्या मनाने, मी कसं मोठ्या मनाने तुमच्या हातात दिली तसं मी तुम्हाला विचारलं, जर समजा बरं जिंकली तुम्ही आणि आता तुम्हाला कोणाला तरी द्यायची आहे तर तुम्ही हा
Mother to be शिवांजलीला,
त्यांना नको, दुसऱ्या कोणाला तरी.
शिवांजलीच्या मम्मीला.
बॉम्बला आता त्यांनीच आम्हाला इकडे बोलवले पैठणी किंवा तुम्ही त्यांनाच द्या. पण असू द्या, यांचंही मन मोठे. मी अशी प्रार्थना करतो की पैठणी तुम्हालाच लागावी आणि तुम्ही परत त्यांना द्यावी आणि त्यांनी मला परळीकर हिचा घेऊन तुझा जावा. तर चला, आपल्या गेम्स हे काही फनी गेम्स असणार आहेत, एन्जॉय करायचे तुम्हाला. जर कुणाकुणाला काही बक्षीस तर आहेतच, पण जे खाली बसलेत, जे काही खेळणार नाहीत, फक्त एन्जॉय करणार, त्यांना सुद्धा मी बक्षीस देणार. बरोबर? आता आपण काय करूया, दोन टीम तयार करू आपल्यामध्ये. म्हणजे ऑलरेडी पार्टिशन आहे, इकडेही महिला आहेत आणि इकडेही महिला आहेत. तर आपण दोन टीम तयार करूया आणि दोन्ही टीम मधून सुरुवात कुठल्या बाजूने करायची हे ठरवूया. ओके, चालेल ना? एकदा स्वतःसाठी जोरात टाळ्या वाजवा बरं. किती जोरात वाजवता बघूया. वा वा वा. या टीमचं नाव आपण ठेवूया एक 2 मिनिटासाठी सैराट. माझ्या उजव्या हाताला जी टीम आहे ती सैराट आणि माझ्या डाव्या हाताला जी टीम आहे ती टीम वैराट.
हा, आणि आपण आता एकदा गणपती बाप्पांचं नाव घेऊया आणि कार्यक्रमाची सुरुवात करूया. ज्यांचा आवाज जोरात, हॉलच्या बाहेर जाणार नाही, काळजी करू नका, एसी हॉल आहे. जेवढ्या जोरात बोलताल तेवढ्या जोरात बोलण्याचा प्रयत्न करा. एकदा टीम वैराट, एकदा टीम सैराट. ज्यांचा आवाज जोरात आला त्यांच्याकडनं सुरुवात. हा, जमलं. थोड्या वेळाने लावण्यास सुरू करायला लागते आपल्याला. वहिनी, शिट्टी बिट्टी काय आणली आहे काय? नाही, काळजी करू नका. हा हा, टीम सैराट, गणपती बाप्पा. टीम सैराट, जोरात आवाज आला तर तुमच्याकडून सुरुवात होणार आहे. गणपती बाप्पा. टीम वैराट, गणपती बाप्पा. दादा, सैराटचा आवाज जोरात आलेला आहे. आपण सैराटकडनं सुरुवात करणार आहोत. सैराट फिक्स झालेली आहे. पण तुम्ही न काही करता मी तुम्हाला सांगितलं बक्षीस देणार आहे, पण कार्यक्रमात तुम्ही पार्टिसिपेट करण्याच्या अगोदरच प्रत्येकाला, आता 2000ची नोट बंद नाही झाली अजून, पण 2000ची नोट दिली तर चालेल का? आणल्यात ना नोटा? आहेत ना? हा, चार म्हणलं की उघडून बघायचे. प्रत्येकाच्या हातात नवी कोरी विदाऊट टाचणी, स्टेपलर सुद्धा केलेली नसेल अशी नोट येणार. पण अट एकच आहे, जर शेजाऱ्यानं केलं नाही तर तुम्हाला येणार नाही. त्याच्यामुळं करायचंय हे सगळ्यांना. वहिनी, तुमचा माझ्यावर भरोसा नाही आहे ना? हा, चला. एक एक हातावरती हात, हातावरती हात ठेवा. दोन, जोरात चोळायचं. नोट तयार झाली पाहिजे. नोटची फॅक्टरी आपल्याकडे. त्या फोनवर बोलतायत, करा करा, तुमच्यामुळे दुसऱ्याला पैसे नाही यायचे. तुम्हीच तुम्हीच. हा, ठेवा मोबाईल. करा असं असं करा, जोरात चोळा, जोरात जोरात, हात वरती. नोट फाटेल, चोळू नका, चोळू नका, नोट फाटेल. सगळ्यांच्या हात वरती. तुम्ही मला नमस्कार केला, मी तुम्हाला नमस्कार करतो आणि गेमला सुरुवात करतो. चला, सैराट टीम मधून इकडून ज्यांना ज्यांना खेळायचं त्यांनी त्यांनी इकडनं उठून यायचं. या लवकर लवकर, सैराट टीमची सुरुवात झालेली. चला लवकर लवकर यायचं. या या, हे बघा.
हे साला कौन बनेगा करोडपती. आ.
एक. हा.
तीन बार बघा ना. वा वा.
वा वा नाही, पूर्ण डायलॉग बोलून पण ते असं. हा, हे बघा, हे साला कोण बनेगा करोडपती. हे एक झालं असं.
हे साला कौन बनेगा करोडपती. है है.
एक.
हे साला कौन बनेगा करोडपती. है है है. हे साला कौन बनेगा करोडपती. है है.
यांना सन्मानानं सेमी फायनलला घ्या, सेमी फायनलला घ्या यांना. हा हा, इकडे इकडे पुढे बघा वहिनी, ते हसवणारच, तुम्ही हसू नका. कंट्रोल उदय, कंट्रोल. बघितलं ना? Welcome. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति.
क्या बात आहे. एक. वहिनी, त्यांचा खांदा मोडेल. इकडे या, इकडे या बाई इथं. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति.
दोन. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति?
हा, थांबा जरा. यांना सेमी फायनलला घेतलं. हा, तुम्ही बसून घ्या, तुम्ही थांबा इथं. वहिनी. हे साला कौन बनेगा करोड़पति?
हे साला कौन बनेगा करोड़पति? ओए साला कौन बनेगा करोड़पति?
दोन.
ओए साला कौन बनेगा करोड़पति?
मैनू नहीं पता कौन बनेगा करोड़पति. बया, वहिनी पंजाबी मध्येच घुसल्या. होय साला. थांबा वहिनी. हा, मी माईक पकडतो. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
एक, हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
हा, वहिनी जेवल्यासारखे ढेकर येतात. स्टार्टर लई खाल्लं वाटतं. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति? है हे साला कौन बनेगा करोड़पति? है हे साला कौन बनेगा करोड़पति? है.
सांगतो, थांबा. हा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
हा, सांगतो. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति?
ओ एक, क्या बात है. सेम बोला वहिनी. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति?
दोन. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति?
हा, तुमचं नंतर नंतर लय चुकलं. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति? हो हो.
एक.
हे साला कौन बनेगा करोड़पति? हे हे हे.
दोन. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति? हे हे हे.
थांबा. हा.
ऐ साला कौन बनेगा करोड़पति? हे हे हे.
क्या बात है. एक. हा.
ऐ साला कौन बनेगा करोड़पति? हे हे हे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा याच्यासाठी. दोन.
ऐ साला कौन बनेगा करोड़पति? हे हे हे.
ह्यांना घ्या सेमी फायनलला. किती वेळा हॅ, हॅ, हॅ करा. हा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति? है. ए साला कौन बनेगा करोड़पति? है. ए साला कौन बनेगा करोड़पति? है.
सांगतो. हा वहिनी. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति? कौन बनेगा? ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन करोडपती.
बया, करोड रुपये दिले तरी तुमचा आवाज मोठा निघायचा नाही. हा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति है, है, है.
नाही हो वहिनी, बया एकदाच आहे.
ए साला कौन बनेगा करोड़पति.
बसून द्या तिकडे, थांबा जरा. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
है है नाही वहिनी, हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. या वहिनींना घ्या.
हा, मला आधी वाटतं साडी आहे.
या पटकन या, ज्यांना ज्यांना खेळायचं नाही त्यांनी या.
खतरनाक ऑर्डर केली. मला एक मिनिट, सी मारायचं, सी मारायचं.
चला रेडी. हा, एवढ्याच आहेत आता. ज्यांचा फुगा पहिल्यांदा फुटेल त्यांना पैठणी, लक्षात ठेवा. तोंड पुढे ठेवायचं, तोंड पुढे, सरळ उभ्या राहा. हा, नख लावायचं नाही. जर तुम्ही दाबून फोडला तर तुम्ही आउट होणार. आता तुम्ही 8 जणी आहेत, 8 जणीतून 5 जणी जिंकणार आहेत फक्त. कुठल्या गावची यात्रा आहे लवकर सांगा आम्हाला, आम्ही फुग्याचा नादात लागतो तिकडे. नाही नाही, फुटत नाही, लय मोठा होतोय. अर्ध्यात फुटला की देणार नाही आम्ही. हा चला चला चला, वरती वरती, 1 2 पैठणी. तुम्ही वरती वरती जा. 1 नंबर थांबा इकडे. दाबायचा नाही, हाताने दाबायचा नाही. हा बळा सर, पळा पलीकडे सर, बाळा सर. तुम्ही इकडे थांबा, तुम्ही इकडे थांबा. हा राहू द्या वहिनी, तुम्ही कशाला जिंकणार बाई, अजून तुमचा फुग्यात हवा काय वरती तुम्ही. वहिनी तोंड इकडे करा, तोंड तिकडे नका करू. हा फुगवा, क्या बात आहे. हा हा या वहिनी इकडे, इकडे थांबा. 3 नंबर. आता वहिनी, वहिनी फुग्यात हवा भरायला तर फुगा वहिनी हवा भरायला. असू द्या. या वहिनी, या इकडे या. एकच पाहिजे, एकच पाहिजे आता, आता एकच पाहिजे, एकच पाहिजे, एकच पाहिजे, एकच पाहिजे. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. हा वहिनी या इकडे. भैया, आपल्याला मला वाचता येईल ते असं तेव्हा.
ते कट करायला पाहिजे ना, आहे का त्याच्यात?
गप्पा गोष्टी रंजक खेळ नव्या नव्या ढंगात, रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात.
घे पैठणी इकडे. पहिली दुसरी सांगा मला जरा.
गप्पा गोष्टी रंजक खेळ नव्या नव्या ढंगात, रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात.
ताई पहिली पहिली ताई पहिली
लिंबू चमचा संगीत खुर्ची हसापुरी खो खो, महाराष्ट्राचा लाडका.
हे बघा, ही पहिली पैठणी आहे, या वहिनींना जाते. हा, ठेवा त्यांच्या खांद्यावर आता. फोटो बी घे सोन्या.
हो.
ही दुसरी पैठणी आहे, खांद्यावरच ठेवा पैठणी, त्या पैठणी सोबत ती पैठणी कापायची.
खेळ पैठणीचा सखी मैत्रिणीचा, आनंदाचे क्षण देणाऱ्या परवडीचा.
हे घ्या,
हो खेळ पैठणीचा
2000च्या नोटा ठेवण्यासाठी.
आनंदाचे क्षण देणाऱ्या परवडीचा, जीवनातल्या सप्तरंग भरवूया हो, महाराष्ट्राचा
कमरपट्टा. सगळ्यांच्या जोरात टाळ्या. तुमच्यासाठी बक्षीस आहे. कमेंट करा, कमेंट. जोडवी युट्यूब मधून जोडवी काढून दाखवा त्यांना, मध्ये आहेत का नाही. नाही उद्या म्हणता मोकळं पाकिट दिलं, माझ्या जीवाला ताप. आहेत ना, द्या त्यांना आता. बस, आता केक कट करायला सगळ्या जणी या. नाही ते आहे ना, ते द्यायचे आपल्याला गिफ्ट. या या सगळ्या जणी पुढे या, सगळ्यांच्या हाताने केक कट करायचा. आणला होता ते द्या.
तुम्ही गाऊनी खेळ खेळू सारे, सुख दुःख मनातील विसरूया रे. रमेश भाऊजी परंडकरांना पाहूया हो, महाराष्ट्राचा लाडका
करा करा कट केक.
गप्पा गोष्टी रंजक खेळ नव्या नव्या ढंगात, रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात. गप्पा गोष्टी रंजक.